वेडी झाली शंकरा तुझ्या दर्शनाला रे, तुझ्या दर्शनाला पडते मी पाया सोमवार दिनाला, पडते मी पाया सोमवार दिनाला. वेडी झाली शंकरा तुझ्या दर्शनाला रे, तुझ्या दर्शनाला पडते मी पाया सोमवार दिनाला, पडते मी पाया सोमवार दिनाला. तुझ्या दर्शनाची देवा आशा मला फार, तुझ्या मंदिरात देवा गुंफी तुहार. तुझ्या दर्शनाची देवा आशा मला फार, तुझ्या मंदिरात देवा गुंफी तुहार. अशी आशा दे देवा मला लाचारीला रे, मला लाचारीला पडते मी पाया सोमवार दिनाला, पडते मी पाया सोमवार दिनाला. वेडी झाली शंकरा तुझ्या दर्शनाला रे, तुझ्या दर्शनाला पडते मी पाया सोमवार दिनाला, पडते मी पाया सोमवार दिनाला. वनचारी प्राण्या वनचारी मित्रा, एकटीच होती गिरजा माता वनाला. वनचारी प्राण्या वनचारी मित्रा, एकटीच होती गिरजा माता वनाला. फुलं वाहिले मी तुझ्या चरणाला रे, तुझ्या चरणाला पडते मी पाया सोमवार दिनाला, पडते मी पाया सोमवार दिनाला. वेडी झाली शंकरा तुझ्या दर्शनाला रे, तुझ्या दर्शनाला पडते मी पाया सोमवार दिनाला, पडते मी पाया सोमवार दिनाला. माझे सुख दुःख सांगू मी कुणाला, कैलासीच्या राजा साह्य व्हावे मला. माझे सुख दुःख सांगू मी कुणाला, कैलासीच्या राजा साह्य व्हावे मला. बेल वाहिले मी तुझ्या मस्तकाला रे, तुझ्या मस्तकाला. पडते मी पाया सोमवार दिनाला, पडते मी पाया सोमवार दिनाला. वेडी झाली शंकरा तुझ्या दर्शनाला रे, तुझ्या दर्शनाला. पडते मी पाया सोमवार दिनाला, पडते मी पाया सोमवार दिनाला, पडते मी पाया सोमवार दिनाला.